Hi, hello, नमस्कार. मी दीक्षा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर चॅनलचे नाव आहे बहिणी बहिणी सख्या जावा. तर आज मी तुमच्यासाठी आणखीन एक नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज मी माझे मॉर्निंग रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मुलाला पाहून मी कसे काम आवरते, 7 ते 12 या वेळेत कसे रुटीन आहे माझे हे दाखवणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Good morning. तर सुंदर अशा दिवसाची सुंदर अशी सुरुवात झाली आहे. तर प्रियांची पण झोप पूर्ण झाली आहे. आत्ता वाजले 7. 7 वाजल्यापासून माझं काम नॉनस्टॉप चालू असते. तर प्रियांश पप्पासोबत खेळतोय. तर प्रियांश पप्पासोबत खेळेपर्यंत माझा ब्रश होईल, कारण नंतर तो ब्रश करू देत नाही, तो ब्रश मागतो सारखा. तर माझ्यासारखा तुम्हाला देखील हा प्रश्न रोज सकाळी नाश्त्याच्या टायमाला पडत असेल की रोज नाश्त्यामध्ये काय बनवायचं. तर फौजी साहेबांना चहा आणि पुरी आवडती, त्यामुळे आज मी दुसरं काही न बनवता, टाईम पण भरपूर झाला होता, त्यामुळे पटकन झटपट पीठ मळवलं आणि म्हटलं चहा आणि पुरी आवडते तर चहा आणि पुरी बनवूया. तर प्रियांचे पप्पा आंघोळीला गेले, तर प्रियांश त्यांच्या पाठीमागे लागला होता आंघोळीला जाण्यासाठी, त्यामुळे मी त्याला किचन वाट्यावर बसवले. ते किचन वाट्यावर बसलं तरी पण तो शांत बसत नाही, पोळपट ओढील, लाटणं ओढील, पीठ ओढील, काही ना काही मागत राहतो. चला तर आमचा आता नाश्ता झाला करून प्रियांसाठी एक चपाती बनवते, कारण दूध चपाती खाल्ली म्हणजे तो पोटभर खाऊन झोपल तर जास्त वेळ झोपतो. जर कमी पोटावर झोपला तर तो जास्त वेळ झोपत नाही, त्यामुळे त्याला दूध चपाती खाऊ घालते. चपातीचा जो मधला भाग असतो तो सगळा दुधामध्ये बारीक गाळ करून चुरून दिला ना तो आवडीने खातो, त्याला ते आवडतं. तर दूध गार होण्यासाठी ठेवलं आहे. प्रियांश इकडे चल, इकडे धर, चॉकलेट देते मी तुला. पप्पा चालले ते बघ, पप्पाला बाय कर.
थांबा, तसंच घेतोय मी त्याला.
तो चालला आता चक्कर मारायला.
एक मिनिट थांबा, एक मिनिट
त्याला इतकी सवय झाली त्या गाडीची, त्याला रोज सकाळी आणि संध्याकाळी निघायच्या टायमाला एक चक्कर मारावंच लागते.
थांबा आता.
चक्कर नाही मारली तो तो रडत राहतो, त्यामुळे एक चक्कर तर मारावंच लागते त्याला. किती पण बळजबरीने घ्या, तो रडणारच.
Bye bye. Bye Priyansh.
चला तर फौजी साहेब तर गेले, आता तोपर्यंत भांडे घासायचे. तर भांडे घासायसाठी तो तर परेशान करीत होता भरपूर, त्यामुळे त्याला किचन वाट्यावर बसवलं. भांडे घासेपर्यंत तो शांत बसतो. किचन वाट्यावरही त्याला एक सवय झाली आहे, ते बसतो चांगल्या प्रकारे. स्वयंपाक पण करताना जर रडत असेल तर किचन वाट्यावर जर बसून दिला तो शांत बसून राहतो. काहीतरी उद्योग तर चालू राहतात, कुठे चमचा घे किंवा वाटी घे, प्लेट घे, हे फेक ते फेक, पण आता काहीतरी काम करायचं आहे म्हटल्यावर मग ते पसारा पण तो उचलावंच लागणार आहे. तर पटपट भांडे घासून घेते. त्याला खाऊ पण घालायचं आहे. चपाती थंड होण्यासाठी ठेवली होती, दूध आणि चपाती एकत्र करून तर त्याला खाऊ घालते. मग तर तो दोऱ्यासोबत खेळतोय. त्याला खेळण्यासाठी जास्त काही मोठ्या वस्तूची जास्त गरज पडत नाही. त्याला एक काठी भेटली किंवा असं दोरे असं काही पण भेटू द्या, त्या वस्तूला तो भरपूर टाईम नादी लागतो. तर आता सध्या तर तो दोऱ्यासोबत खेळतोय. तोपर्यंत मी भांडे घासून झाले तर मी बेसिंग ती साफ करून घेते, किचन वाटा साफ करून घेते आणि मग त्याला ते खाऊ घालते. खाण्यासाठी पण काही कमी नखरे नाही. झाडू पोछा मारूस्तवर पाणी आंघोळीला गरम होईल म्हणून अगोदर फिटर लावून देते आणि त्यानंतर बेड साफ करते. बेड झोपलेले बेड ते कसं रात्री इकडून जा तिकडून झोप तिकडून हे वडते वड, त्यामुळं पूर्ण बेडची अवस्था अशी होती ना, तर बेड आवरण्यासाठी मला 10 मिनिट तर आरामात लागतात, कारण रूममध्ये राडच असं होतोय त्या. चला अगोदर आता झाडू मारून घेऊ. पटपट झाडू मारून झाला का मग फरशी पुसायला मोकळं.
त्याला सायकलच्या खाली उतरायचं आहे. खाली उतरण्यासाठी नाटक चालू आहे त्याचं, कारण त्याला दरवाजा उघडा दिसला ना त्याला सर्वात अगोदर जर विचार येतो डोक्यात तो बाहेर जायचा. बाहेर जाऊन काय करायचं तर माती खेळायची. दरवाजा त्यामुळे कंटिन्यू बंदच राहतो आणि त्याला असं उघडलेला दिसला का त्याला आनंद होतो. त्यामुळे त्याचे बाहेर जायचे मन होतं, ते खाली उतरून दिलं. म्हणलं थोडा वेळ खेळल तर झाडू मारेपर्यंत खेळाल खाली बसून. प्रियांश खेळतोय तोपर्यंत पटपट अंगणात झाडू मारून घेते अगोदर, कारण तो जर रडायला लागला तर मला तर झाडू पण ठेवून तसंच घरात त्याला घेऊन यावं लागेल. त्यामुळे तो राहिलाय तोपर्यंत पटपट पटपट झाडू मारून घेते. डेलीचा अंगणात झाडू मारायला लागतो आणि डेलीचा पोछा पण, बस गुरुवार सोडून गुरुवारी पोछा मारत नाही, नाहीतर प्रत्येक दिवशी झाडू पोछा हा तर नेहमीचाच राहतो. जोपर्यंत झाडू पोछा होत नाही तोपर्यंत असं काहीतरी हरवल्यासारखं वाटतं. त्यामुळे अगोदर मी झाडू पोछा मारून मग त्यानंतर आंघोळ, कपडे, ते एक बाकीचे काम चालू राहते, पण पहिलं झाडू आणि पोछा. त्याला खाली उतरायचं आहे, कारण खाली उतरून त्याला पाणी खेळायचं आहे, कारण पाणी पाय निसटकला तर लागायची भीती वाटते, त्यामुळे खाली तर घेऊ शकत नाही, कारण सगळं ओलं आहे. 5-10 मिनिट असंच बसून ठेवते, त्यानंतर त्याला झोपी लावते. तो झोपी गेला म्हणजे माझे काम निवांत चालू राहते. नाही त्याला झोप आली होती, त्यामुळे तो खूप मोठ्या मोठ्याने जोर जोरात रडत होता. त्याला पहिले आंघोळ घातली, आंघोळ घातल्यानंतर आता झोपी लावते. तो झोपला त्याच्यानंतर मग माझी आंघोळ होईल. आंघोळीला जर पाणी लावलं आहे तोपर्यंत तापल, त्याला झोपी लावतो. चला प्रियांश झोपलाय तोपर्यंत पटकन आंघोळ करून घेते. चला आता आंघोळ पण झाली आहे, आंघोळ झाली, आता कपडे पण धुवून घेते. म्हणजे कपडे आंघोळ झाली तर बाकीचं काम आवरलं का देवपूजा करायला काय हरकत, नंतर प्रॉब्लेम येत नाही. कारण तो जर उठला तर मला बाकीचे कामं करू देत नाही. देवपूजा करायला तर काही त्रास देणार नाही, पण बाकीचे कामं करू देणार नाही.
हे बकेटभर पाणी फौजी साहेबांच्या झाडासाठी. तर फौजी साहेबांनी झाड कोणते लावले ते ॲलोवेरा, कारण इथं गाया भरपूर येतात की दुसरे झाडं कोणते, गुलाबाचं पण झाड जरी लावलं तरी ते गुलाबाचं झाड आहे तरी या गीर गाय आहे ना तुळससुद्धा ठेवत नाहीत. आता कोरफड जशी की कडू आहे त्यामुळे कोरफड ठेवली आहे फौजी साहेबांनी लावली, लोक विचार करून लावली की कोरफड खाणार नाही, बाकीचे एक पण झाड ठेवणार नाही, कोरफड तर खाणार नाही, त्यामुळे कोरफड लावली आहे. तर पटकन कपडे वाळून घेते. तर कपडे वाळू घालण्यासाठी सगळ्यांनी दोऱ्या समोर न लावता थोडं तुटाक लावल्यात, कारण एकदम समोर पण कपडे चांगले वाटत नाही, दिवसभर कपडे तसेच राहतात, कोणी येतं जातं चालू राहतं, कधी व्हिजिट राहतं क्वार्टरमध्ये, कुठं काहीतरी चालू राहतं, त्यामुळे समोर दोरी कोणीच बांधली नाही, लांब दोऱ्या आहे सगळ्यांचे कपडे वाळू घालायला. तर पटकन केस विंचरून येते. आता देवपूजाच बाकी आहे, मग स्वयंपाक करेल. स्वामी माझ्या आयुष्यात आले आणि आयुष्य एकदम स्वामीमय झालं, एकदम प्रसन्न वाटायला लागलं. का स्वामींकडून मला एवढे छान छान अनुभव भेटले. ज्यावेळेस खरंच मला गरज होती ना त्यावेळेस स्वामींनी जेवढी साथ दिली आहे. चला तर आपली देवपूजा झाली आहे, तर बाहेरचं वातावरण दाखवते. ऊन पडलं आहे. आता बाकीचं काम आवरून झालं आहे, आता काम आहे स्वयंपाक करायचं. तर स्वयंपाकाला काय बनवणार, तर स्वयंपाकाला मेथीची भाजी आणि चपाती बनवणार आहे. तर चला मेथीची भाजी मी आमच्या नगरी स्टाईलमध्ये मेथीची भाजी कशी बनवते ते दाखवते. तुम्हाला जर आवडली तर तुम्ही नक्की ट्राय करा. भाजी अगोदर एकदम बारीक चिरून घेतली, एकदम म्हणजे मीडियम ठेवायची, जास्त बारीक पण नाही करायची. व्यवस्थित 2 पाण्याने धुवून घ्या. नंतर कढईमध्ये 2 पळ्या तेल टाकलं, नंतर भाजी परतून घ्यायची तेलामध्ये व्यवस्थित परतली ना भाजी, जेवढी छान परतला झाकण ठेवायचं नाही, झाकण ठेवला भाजीवर तर भाजी काळी पडते, त्यामुळे बिना झाकण ठेवताच परतून घ्यायची व्यवस्थित तेलामध्ये. आणि मीठ, शेंगदाणे, लसूण आणि मिरच्या हे वाटून त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. भाजी खरंच एवढी छान होती ना. भाजी बनली आहे आपली. पटकन पीठ मळून घेऊ अगोदर.
चपात्या काही 3-4 करायच्या राहतात, जास्त राहत नाही, त्याच्यामुळे पटकन होऊन जाते. तर पटकन 3-4 चपात्या करून घेऊ, तोपर्यंत तर येतीलच प्रियांचे पप्पा. तर पप्पा आल्यानंतरचा आनंद पाहून घ्या. आहे माझं 7 ते 12 हे डेली रुटीन, ह्याच्यामध्ये थोडा बी चेंज नसतो, रोजचं हेच काम आहे, थोडा बी चेंज नसतो. बस गुरुवारी थोडा जसं की फरशी पुसायला जास्त एक्स्ट्राचे कपडे धुवायला त्या दिवशी थोडाफार आराम भेटतो, नाही तर डेलीचं हे काम चालूच असते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडल्यावर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. यांचा आनंद पहा, पप्पा आले तरी किती खुश झाला तो. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ लास्टपर्यंत पाहिला म्हणून तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. कुठं चालला बाय करून?